शिरपूर मर्चंट बँकेचे कैवारी बँकेचा सत्यानाश झाल्यानंतर समोर आलेच नाही. काय खिचडी आहे जनतेला समजत नाही. ठेवीदार परेशान, संचालक मंडळ, मॅनेजर खुशाल. आरोप करणाऱ्यांचे कोम्यात गेल्याचे फटाके फोडत आहेत. यामध्ये सर्वसामान्य बँकेच्या सभासद व ग्राहक भारला जात आहे. सर्वाधिक शिक्षणाचे धडे देणारा शिरपूर तालुका मात्र अडाण्यापेक्षा जास्त ढोंग घेऊन ब्र शब्द काढत नाही. सहकार संपविण्याच्या ठराविक लोकांनी चंग बांधलेला आहे. शिसाका गेला बाराच्या भावात भुंकणारे आता गप्पच. शिरपूर तालुक्यातील शेतकरी व शिसाका सभासद गप्पच. या तालुक्याला शिक्षित म्हणावं की गुलाम म्हणावं किंवा याहीपेक्षा पुढे जे शब्द असतील ते म्हणावं. ठराविक लोक ठरवतात एखाद्या संस्थेची धिंड काढायची, इज्जत घ्यायची आणि तिला बदनाम करून मरणावस्थेत आणावं. आणि आपल्या तालुक्यातील सृजने परंतु संवेदना नसलेल्या लोकांनीच असे सहकार तसे बँकिंग उद्योग बुडताना उघड्या डोळ्यांनी पाहून आणि म्हणावं काय खरं नाही. असे सहकार उद्योग आणि कोऑपरेटिव्ह बँक बंद झाले तर गुलामगिरी आणि चाटुगिरी करणाऱ्यांनाच भविष्य असेल. शासनाचे सर्व उद्देश शिक्षित तालुक्यासमोर भिकारचोट ठरतील आणि शिरपूर तालुक्यातील सुज्ञ नागरिक, मुरब्बी राजकारणी, दूरदृष्टी असलेले लोक तसेच संवेदनाचे आवडणारे प्रसंगी सहकार व बँकिंग क्षेत्रात काम करणाऱ्यांचे दिंडोरे काढणारे त्यांच्या कार्यप्रणालीवर आणि हेतूवर भविष्यात संपूर्ण तालुका थुंकेल, शिवाशाप देतील याची जाणीव तरी ठेवली पाहिजे. अनेकांचे ठेवीदार, सभासद तसेच बँकेचे व कारखान्यांचे सेव्हिंग अकाउंट्स तसेच देणे बाकी असलेले लोकांचे होणारे नुकसान आणि त्यांच्याकडून आत्महत्येपासून निघणारे शिव्या श्राप याला जबाबदार कोण हे संपूर्ण तालुक्याला माहिती आहे आणि त्यांनी ढोणग घेण्याऐवजी कृती दाखवावी, अन्यथा लोक त्यांना तोंडावर शिव्या देतील तर त्यांनी राग धरावा नाही. कारण की सुमारे पन्नास ते पंच्याहत्तर वर्षापासून जुन्या संस्थांची स्वतःच्या मर्जीप्रमाणे वाट लावणाऱ्या तालुक्याच्या दुश्मनांना जनता गू घातल्याशिवाय राहणार नाही.